श्री स्वामी समर्थ इसवी तीन जानेवारी दोन हजार पंचवीस चे दिनमान संवस्तर विश्वापसून शक एकोणीशे सत्तेचाळीस आयन उत्तरायन ऋतु शिशिर मास पौष पक्ष शुक्ल तिथी ती ती पौर्णिमा तीन तेहतीस पर्यंत नंतर प्रतिपदा नक्षत्र आद्रा पाच सत्तावीस पर्यंत नंतर पुनर्वसू योग ब्रह्मा करण बालव वार शनिवार चंद्रराशी मिथून सूर्य राशी धनु राशी मिथून आजचा काळ सकाळी साडे ते बारा आजची गुरुवाणी संघर्षातूनच सामर्थ्याची खरी परीक्षा होते पंशमासातील मासातील सूर्यनारायण विभूती पौशात पुष्य मास सूर्य भग ऋषी आयु यक्ष ऊर्ज गंधर्व अरिष्टनेत्री अप्सरा पूर्वचित्ती नाग कर्कोटक राक्षस ओंकार युक्त प्राणायाम ओम आजचा दिवस सर्वांना श्री स्वामी समर्थ महाराज व गुरु गुरुमाऊलींच्या आशीर्वादाने शुभ जावो श्री स्वामी समर्थ रोज पंचांग वाचनाचे फायदे तिथीच्या वाचनाने वैभव स्थिर होते नक्षत्राच्या वाचनाने पापांचा नाश होतो वाराच्या वाचनाने दीर्घायुष्य प्राप्त होते योगाच्या वाचनाने वियोगाचा नाश होतो करण वाचन केल्याने इच्छापूर्ती होते सूर्यनारायण विभूती नावे रोज वाचल्याने सर्व पातके नष्ट होतात भागवत ग्रंथ स्कंद बारा अध्याय पाच मध्ये दिले आहे रोज ओम उच्चारणामुळे गळ्यामध्ये कंपनी निर्माण होतात याचा थायरॉइड ग्रंथींवर सकारात्मक परिणाम होतो ओंकार साधनेमुळे तुम्हाला मानसिक आणि शारीरिक दोन्ही प्रकारे ऊर्जा मिळते यामुळे तुम्ही दिवसभर ताजेतमाणे आणि आनंदी राहता परिणामी आरोग्य निरोगी राहण्यास मदत होते